मित्रांनो नमस्कार. पंधरा ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्व शाळा, महाविद्यालये आणि शासकीय व इतर कार्यालयांमध्ये हा दिवस मोठ्या आनंदाने व उत्साहात साजरा केला जातो. खरं तर कोणत्याही कार्यक्रमाची यशस्वीता अवलंबून असते सूत्रसंचालनावर. म्हणूनच स्वातंत्र्य दिनाच्या संपूर्ण कार्यक्रमाचे बहारदार असे सूत्रसंचालन घेऊन आलोय खास तुमच्यासाठी. मला विश्वास आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचाही स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम नक्कीच बहारदार होईल. चला तर मग सुरू करूया स्वातंत्र्य दिनाच्या संपूर्ण कार्यक्रमाचं बहारदार सूत्रसंचालन. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. उत्सव तीन रंगांचा आभाळी सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी लिहिली आजादीची गाथा, त्यांच्या चरणी विनम्र माझा माथा, त्यांच्या चरणी विनम्र माझा माथा. सर्वप्रथम मी शिक्षण विस्तार अधिकारी bhausaheb sarak आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व तुमचं हार्दिक असं स्वागत करून आजच्या कार्यक्रमास सुरुवात करतो. स्वातंत्र्यासारखे दुसरे सुख नाही हे जाणूनच भारतीय स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपले प्राणपणाला लावले. या प्रयत्नाचे प्रत्येकाचे मार्ग वेगवेगळे असले तरी त्या मार्गांचे ध्येय एकच होते आणि ते म्हणजे भारताचे स्वातंत्र्य. इंग्रजांनी एकशे पन्नास वर्षे भारतावर राज्य केले. तेवढ्या काळात आमचा इतिहास, आमचा पराक्रम, आमचा स्वाभिमान नष्ट करण्याचेच काम त्यांनी केले. आज आपण स्वतंत्र भारतात मोकळा श्वास घेत आहोत. त्यामागे लक्षावधी स्वातंत्र्य सैनिकांचे बलिदान आहे. त्याग तपस्येची गाथा आहे. भर तारुण्यात स्वातंत्र्यासाठी हसत हसत फासावर जाणाऱ्या वीरांचे स्मरण होत आहे. महात्मा गांधी, सरदार पटेल, पंडित नेहरू यांसारख्या अगणित महापुरुषांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी अविरत संघर्ष केला आणि त्याचाच परिणाम म्हणून आज आपल्याला स्वतंत्र भारतात स्वातंत्र्याचा आनंद घेण्याची संधी मिळाली. त्यासाठी एवढेच म्हणावंसं वाटेल.
आओ झुककर सलाम करे उनको जिनके हिस्से में ये मुकाम आया है. आओ झुककर सलाम करे उनको जिनके हिस्से में ये मुकाम आया है. खुश नसीब होता है वो खून जो देश के काम आया है. खुश नसीब होता है वो खून जो देश के काम आया है, जो देश के काम आया है. यानंतर अध्यक्ष निवड. नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात. नजरेत भरणारी सर्वच असतात, पण हृदयात राहणारी तुमच्यासारखी माणसं फारच कमी असतात आणि तुम्ही अध्यक्ष म्हणून लाभलात हे आमचं भाग्य. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्री हे स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर सहकारी शिक्षक शिक्षिका या अध्यक्षपदाच्या निवडीला अनुमोदन देतील. कार्यक्रमाचे मार्गदर्शक. अध्ययनरूपी संस्कार घेतल्यावर स्पर्धेच्या युगाची यशस्वी सुरुवात करण्यासाठी व अन्यायाचा प्रतिकार करण्याचं बळ आपल्याला लाभण्यासाठी, आपल्याकडून नेहमी सत्कर्म घडण्यासाठी ज्येष्ठांचे नेहमीच मार्गदर्शन हवे असते. म्हणून आजच्या कार्यक्रमात श्री हे मार्गदर्शक म्हणून स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. वाईटाकडून चांगल्याकडे, अंधारातून प्रकाशाकडे आणि मरणशीलतेकडून अमरत्वाकडे नेणारे व कुशल नेतृत्व असलेले आजचे आपले प्रमुख पाहुणे म्हणून श्री हे स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रत्येक पाहुण्यांसाठी शब्दरचनेत थोडा बदल करावा. यावेळेस कार्यक्रमाबद्दल थोडी माहिती द्यावी. यानंतर सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन. ज्योत तेवते समतेची, त्यागाची, स्वातंत्र्याची. ज्योत तेवते समतेची, त्यागाची, स्वातंत्र्याची. ज्योत तेवते क्रांतीची अन समर्पणाची. ध्वज प्रतीक बलिदान शांती अन समृद्धीचे. ध्वज प्रतीक बलिदान शांती अन समृद्धीचे. ध्वज प्रतीक गतिमानतेचे अन एकतेचे. ध्वज प्रतीक गतिमानतेचे अन एकतेचे.
संकल्पाकडून समृद्धीकडे मार्गक्रमण करणारे तेजोमय पर्व, प्रकाश पर्वातील आजचा मंगलदीप उजळणार तो अंधार भेदून, अग्नीला आलिंगन देऊन स्वतःला जाळून साऱ्या जगाला प्रकाश देणाऱ्या प्रत्येक दिव्याला माझे लक्ष लक्ष प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांना मी विनंती करतो की त्यांनी सरस्वती पूजन व दीपप्रज्वलन करावे. सरस्वती पूजन व दीपप्रज्वलन झाल्यानंतर पाहुण्यांना पुन्हा मंचावर बसण्यास विनंती करावी. तिरंगा है हमारा शान ए जिंदगी, वतन परस्ती है वफा ए जमी. देश के लिए मर मिटना कबूल है हमें, अखंड भारत के स्वप्न का जुनून है हमें, अखंड भारत के स्वप्न का जुनून है हमें. तसेच मिस्त्री यांना विनंती करतो की त्यांनी ध्वजपूजन करून ध्वजवंदन व ध्वजारोहण करावे. यानंतर ऑर्डर. मुलांना उभे करणे, सावधान, विश्राम, सावधान या ऑर्डर देणे. त्यानंतर पाहुणे झेंडावंदनसाठी जातील. ध्वज फडकल्यावर झेंड्याला सलामी देणे. सलामी दो. ही सलामी राष्ट्रगीत होईपर्यंत देणे. सलामीनंतर लगेचच राष्ट्रगीताची ऑर्डर देणे. यानंतर राष्ट्रगीत होईल. राष्ट्रगीत झाल्यावर नारे देणे व यावेळी झेंडागीत घेणे. त्यानंतर पाहुण्यांना मंचावर बसण्यास विनंती करावी. ध्वजपूजन व ध्वजारोहण सुरू असताना या चारोळ्यांचा वापर करता येईल. गूंज रहा है दुनिया में भारत का नगाड़ा, गूंज रहा है दुनिया में भारत का नगाड़ा, चमक रहा आसमां में देश का सितारा. आजादी के दिन आओ मिलके करे दुआ, आजादी के दिन आओ मिलके करे दुआ, कि बुलंदी पर लहराता रहे तिरंगा हमारा, कि बुलंदी पर लहराता रहे तिरंगा हमारा. यानंतर स्वागत. टिकून राहो ऐक्य भारताचे, टिकून राहो ऐक्य भारताचे, येवो समृद्धी अंगणी, वाढो आनंद जीवनी. फडकत राहो सदा विजयी पताकाच स्वातंत्र्य दिनाच्या मंगलमय क्षणी. तुम्हासाठी हा स्वागत सोहळा.
आजच्या पाहुण्यांचं स्वागत करणं आपल्यासाठी भाग्याचे आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री यांचे स्वागत हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री यांचे स्वागत हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर स्वागत गीत. अतिथी देवो भव म्हणून शब्द सुमनांनी स्वागत करण्यासाठी येत आहेत आमच्या शाळेच्या विद्यार्थिनी. यानंतर स्वागत गीत होईल. मान्यवरांचा परिचय. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देत असतो. उत्तम कर्म करत रहा, लोकच तुमचा परिचय देतील. असेच सूर्याचे तेज असलेले व सदैव उत्तम कार्य करून आपल्यासाठी आदर्श निर्माण करणारे आपले मान्यवर आहेत. आज आपले भाग्य म्हणून आपल्याला हे मान्यवर म्हणून लाभले आहे. म्हणून व्यासपीठावरील पाहुण्यांचा परिचय करून देणे आवश्यक आहे. त्यासाठी मी श्री यांना आमंत्रित करतो. यानंतर प्रास्ताविक. सर्व फुलांत गुलाबाला महत्व आहे, अंधारात प्रकाशाला महत्व आहे, दुःखात सुखाला महत्व आहे, तसेच कार्यक्रमात प्रास्ताविकाला महत्व आहे. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माझे सहकारी श्री हे सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक होईल. विद्यार्थी भाषणे. भूल न जाना भारत माँ के सपूतों का बलिदान, भूल न जाना भारत माँ के सपूतों का बलिदान, इस दिन के लिए हुए थे जो हंसकर कुर्बान. आजादी की ये खुशियां मना कर लो ये शपथ, आजादी की ये खुशियां मना कर लो ये शपथ, कि बनाएंगे देश भारत को और भी महान, कि बनाएंगे देश भारत को और भी महान. यानंतर विद्यार्थ्यांची भाषणे होतील. मुख्य मार्गदर्शकाचे मनोगत. जर तुमचे विचार श्रेष्ठ असतील तर तुमचे हृदय हे देखील कोणत्याही मंदिरापेक्षा कमी नाही. असेच श्रेष्ठ विचारसरणीचे श्री हे आपले विचार व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मंजिल मिले या ना मिले ये तो किस्मत की बात है, मंजिल मिले या ना मिले ये तो किस्मत की बात है, पर कोशिश भी ना करे ये तो भाई गलत बात है, पर कोशिश भी ना करे ये तो भाई गलत बात है. म्हणून आपण आपले प्रयत्न सोडू नयेत. यानंतर प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शन.
सातत्याने प्रयत्न करणे आणि आपल्या प्रकृतीला, स्वभावाला योग्य ती पद्धत निवडणे महत्त्वाचे असते. या दृष्टीने गुरूंचे मार्गदर्शन आवश्यक असते. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपले विचार व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रमुख पाहुणे, प्रत्येकाच्या मार्गदर्शनानंतर थोडं बोलावं. यानंतर अध्यक्षीय भाषण. कोणत्याही गोष्टीला यशस्वी करण्यासाठी चांगले नेतृत्व असणे गरजेचे आहे. तसेच कोणत्याही कार्यक्रमातून ध्येय निश्चिती साधायची असेल तरीही नेतृत्व महत्त्वाचे आहे. म्हणून आजचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कार्यक्रमाचे नेतृत्व म्हणजेच कार्यक्रमाचे अध्यक्ष. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. अनेकतेमध्ये एकता हीच आमची शान आहे. अनेकतेमध्ये एकता हीच आमची शान आहे आणि याचसाठी भारत आमचा महान आहे. देश विविध रंगांचा, देश विविध ढंगांचा, देश विविध रंगांचा, देश विविध ढंगांचा, देश विविधता जपणाऱ्या एकात्मतेचा, देश विविधता जपणाऱ्या एकात्मतेचा. भारत माझा महान आहे, भारत माझा महान आहे. यानंतर आभार प्रदर्शन. वाऱ्याच्या झुळकेनं मन सुखावते, झाडाच्या सावलीत मन विसावते, सूर्याच्या कोवळ्या किरणांनी प्रसन्न वाटतं. तसेच आजच्या कार्यक्रमातील मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली, म्हणून त्याच्या कृत्याची जाणीव असणं महत्त्वाचे व आभार प्रदर्शन हे त्या जाणीवीचे शब्दरूप आहे. आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अध्यक्षांच्या परवानगीने आजचा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा संपन्न झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.